कांद्यावरील निर्यात बंदी 31 मार्च नंतरही कायम राहणार असल्याचा निर्णय सरकारने घेतला. सरकारच्या निर्णयाच्या विरोधात शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या. सध्या कांद्याच्या निर्यातीवर बंदी आहे. ही बंदी 31 मार्चपर्यंत असल्याचे सरकारने सांगितले होते. मात्र आता 31 मार्च नंतरही कांद्यावरील निर्यात बंदी कायम राहणार असल्याचा निर्णय सरकारने घेतला. सरकारच्या निर्णयाच्या विरोधात शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. 31 मार्च नंतरही कांद्यावरील निर्यात बंदी कायम राहणार असल्याचे परिपत्रक सरकारच्या वतीने काढण्यात आले. पुढील आदेश निघेपर्यंत कांद्यावरील निर्यात बंदी कायम राहणार असल्याचे सरकारच्या वतीने सांगण्यात आले. केंद्र सरकारने केलेली कांदा निर्यात बंदी ही 31 मार्चला उठेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र केंद्र सरकारने पुढील आदेशापर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवली. देशांतर्गत बाजारपेठेतील उपलब्धता आणि किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याचे केंद्राचे म्हणणे आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.